zapuk zupuk सिनेमाचा खेळ अखेर खलास झालाय. 25 एप्रिलला हा चित्रपट प्रदर्शित झाला आणि पुढच्या 10 दिवस सुद्धा हा चित्रपट टिकू शकला नाही. 10व्या दिवशी या चित्रपटानं कमाई केली आहे सगळी म्हणजे 1 कोटी 15 लाख रुपये आणि zapuk zupuk या चित्रपटाला संपूर्ण बजेट लागलं होतं 5 कोटी रुपयापर्यंत, म्हणजे जवळपास 4 कोटी रुपये लॉसमध्ये zapuk zupuk गोलीगत सूरज चव्हाणचा पाहायला मिळतोय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. zapuk zupuk हा नुकताच रिलीज झालेला गोलीगत सूरज चव्हाणचा चित्रपट आहे, ज्याच्यामध्ये त्यानं मुख्य भूमिका साकारल्याचं पाहायला मिळत आहे आणि हा चित्रपट केदार शिंदे यांनी प्रोड्यूस केला होता. त्याचबरोबर जिओ स्टुडिओनं सुद्धा हा चित्रपट प्रोड्यूस केला होता. केदार शिंदे हे दिग्दर्शक जरी या चित्रपटाचे असले तरी सूरज चव्हाणला त्याला मेन लीड रोलला घेण्याच्या पाठीमागचं एकच कारण ते म्हणजे गोलीगत सूरज चव्हाणनं बिग बॉस मराठीचं सीझन 5 अतिशय गाजवलं होतं. या सीझनमध्ये गोलीगत सूरज चव्हाणची प्रचंड चर्चा झाली, म्हणजे बिग बॉसच्या मराठी घरामध्ये एवढी चर्चा चालू होती की हिंदी जो शो होता त्याच्यावर सुद्धा कुठेतरी परिणाम झाल्याचं पाहायला मिळतं आणि बिग बॉस मराठीचा हा 5वा सीझन प्रचंड गाजला, चर्चेला आला आणि सगळ्यात जास्त हाय TRP सुद्धा घेऊन गेला. हे सगळ्याच्या पाठीमागचं कारण होतं ते म्हणजे गोलीगत सूरज चव्हाण सर्वसाधारण खेड्यापाड्यातनं आलेलं एक गोरगरिबाचं पोरगं आणि त्याच्याच इमोशन, त्याच्याच संस्कार, इतरही गोष्टी व्हिडिओच्या माध्यमातून दिसत होत्या, घरातनं रेकॉर्ड होत होत्या आणि त्या सगळ्या गोष्टीवरती संपूर्ण महाराष्ट्रानं प्रेम केलं. गोलीगत सूरज चव्हाण बिग बॉस मराठीच्या सीझन 5चा विजेता सुद्धा ठरला. मात्र हे सगळं जरी ठरलं असलं तरी सुद्धा गोलीगत सूरज चव्हाणवर एक चित्रपट काढला आणि त्या चित्रपटाचं नाव होतं zapuk zupuk. 25 एप्रिलला हा चित्रपट प्रदर्शित झाला. मात्र पहिल्या दिवसापासून या चित्रपटाची कमाई पाहिजे तशी अजिबात नव्हती. चित्रपटाचं बजेट म्हणजे चित्रपटाला खर्च झाला होता 5 करोड रुपये आणि या zapuk zupuk चित्रपटानं बॉक्स ऑफिसवर जी कमाई केली आहे संपूर्ण तर ती 1.15 करोड म्हणजे 1 कोटी 15 लाखाजवळजवळ या चित्रपटाची कमाई झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि 10व्याच दिवशी हा चित्रपट बुक माय शो वरून हटवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या चित्रपटगृहामध्ये जे शो लावले होते ते शो सुद्धा आता नाहीसे झालेत. अर्थातच काय, गोलीगत सूरज चव्हाणचा zapuk zupuk हा चित्रपट फ्लॉप झाल्याचं पाहायला मिळतंय. एवढंच नाही तर 5 कोटी रुपये लावून फक्त 1 कोटी रुपये कमाई एवढी जिओ स्टुडिओ केदार शिंदे यांची झालेली पाहायला मिळते. अर्थात 4 कोटी रुपये लॉसमध्ये हा चित्रपट सध्या तरी पाहायला मिळतोय. येणाऱ्या काही दिवसामध्ये या चित्रपटाची वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आणखी कमाई वाढू शकते. मात्र आता गुगलचे आकडे एवढेच सांगतात की या चित्रपटाला बजेट 5 कोटी लागलं आणि 1.25 कोटीच्या जवळजवळ 1 कोटी 15 लाखाच्या जवळ या चित्रपटाची कमाई आहे. म्हणजे जवळजवळ 4 कोटी एवढी रक्कम खरं तर लॉसमध्ये zapuk zupuk या चित्रपटानं खरं तर नेल्याची पाहायला मिळते. गोलीगत सूरज चव्हाणवरती विश्वास ठेवून केदार शिंदे यांनी हा चित्रपट तयार केला. 5 कोटी रुपये या चित्रपटाचं बजेट लावलं गेलं, मात्र अपेक्षेप्रमाणे या चित्रपटानं कमाई केली नाही आणि तेच आकडे सध्या तरी पाहायला मिळत आहेत.
गोलीगत सूरज चव्हाणचा हा चित्रपट चांगला चालेल, महाराष्ट्र त्याला भरभरून प्रेम देईल अशा पद्धतीची अपेक्षा असताना मात्र सगळ्या प्रेक्षक वर्गानं या चित्रपटाकडं खरं तर डोळेझाक केली, याच्याकडं पाठ फिरवल्याचं पाहायला मिळत आहे. याच्या पाठीमागची काही कारणं सुद्धा आहेत. गोलीगत सूरज चव्हाणला पहिला चित्रपटामध्ये लीड रोलला घेतण्यात आलं, त्याचबरोबर त्याचं रॉ टॅलेंट होतं किंवा बिग बॉसच्या घरामध्ये लोकांनी गोलीगत सूरज चव्हाणला स्वीकारलं, याचा अर्थ चित्रपटातही अभिनयातही गोलीगत सूरज चव्हाणला स्वीकारतील हा गैरसमज खरं तर मोठ्या प्रमाणात पाळला गेला असावा कदाचित आणि त्यामुळंच हा चित्रपट फ्लॉप झाल्याचं पाहायला मिळत आहे. तुमची मतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी आपला ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.